चला शंकरोबा आले, आता आपण नैवेद्य घेऊन जाऊया. हे बॉक्स असंच ठेवते पुढं. बरं.
नाही तर खराब होते.
हा, जुनं संध्याकाळी आणि उघडं वागडत राहते. हे काय आहे रे, काय आणले हे?
हे बिस्किट.
मला हे बघून आठवलं संग मागच्या वेळेचं.
काय वाटतं?
स्कूलला जाताना उठून तिथला खाल्लेला अर्धा, तुम्हाला काय वाटलं तिनंच खाल्ला का काय?
कोणी खाल्लेला?
गौरीनं.
<laughs> चिव खाऊन गेलती ना गेल्या वर्षी.
हा.
चिव खाली जाय, एक ताट घेऊन ये.
खाली पडले बघ.
हा?
तुला नाही ला यंतर चा.
वाव. पेढे आणलेत काय?
मोदक पेढे नात करते काय मलाही पेढे.
आणि चिव, फ्रीज मधली फळं आहे ती ना, ती फळं पण आण.
सगळ्यात मागं बसलं म्हणजे मलाही पेढे.
ए, पाच नाहीत ग, दोनच आहेत चांगली.
ठेव प्लेटमध्ये. आणि तांदूळ आहेत ना, एका मोठ्या पाटीत आहे ना बाळा, तांदूळ घेऊन ये.
खालून.
हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. काल शंकरोबाचं आगमन बघितलं, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जे असतं, सॉरी त्याच दिवशी जे असतं ते गौरी पूजन असतं. मग पुरणपोळीचा नैवेद्य, सोबतच खूप सारी मिठाई आणतात, खूप सारे गोडाधोडाचे पदार्थ, फळं असू दे किंवा अशा पद्धतीने जे दीपोळीला बनतं ते गौरीला असतं. म्हणजे दीपोळीला सुद्धा कमी असेल पण एवढं करणारे तर भरपूर करतात बघा. पण माझा एक नियम आहे, एक लिमिट आहे की बाबा हां ठराविक पदार्थ ठेवायचे, कारण ते काय फक्त वासाचा धनी म्हणल्यागत असतं, त्यामुळे खूप सारं आणायचं नाही. तर आम्ही जिथून मिठाई आणतो, म्हणजे जी काय आपल्या घरी मिठाई येते ना तिथूनच ही मिठाई आणण्यात आलेली आहे. कारण आमचं ठरलेलं एक शॉप आहे उजगावमध्ये, तर तिथून जी काय असेल ना ती सगळी मिठाई आणली. मग त्यात थोडं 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 आणलेलं, कारण दुसऱ्या दिवशी ते खा नाही तर वाटा, तेवढं करण्यापेक्षा म्हणलं आपलं जे असेल ते लिमिटमध्ये असावं. तर आता हे सगळं भरून ठेवायचं. हे कोणाकोणाच्यात असतं, बऱ्याच जणांच्यात नाहीत पण आपल्यात आहे. हे काय असतं सांगते मी आता, आमच्या काय घरातल्यांनी जे सांगितलं ते आम्ही तुम्हाला सांगते. तर याच्यामध्ये ना अशा पद्धतीने वरचं जे भांडं आहे ना सपाट भरून घ्यायचं आणि ते त्यात ओतायचं. ते भरून रात्रभर ठेवलं जातं. दुसऱ्या दिवशी त्यातलंच तांदूळ काढलं जातं आणि त्याचा दही भात बनवला जातो. आणि मग गौरीची जी उत्तर पूजा म्हणतात त्याला, किंवा गौरी जाताना जो वौसा दिला जातो म्हणतात ना, वौसा पूजणं, आता ते नंतर तुम्हाला दाखवेन, तर त्याबरोबर हे पण द्यायचं आणि मग तो वौसा सगळ्या बायकांना वाटला जातो. आणि असं म्हणलं जातं की हे जे तांदूळ आहे ते जाताना ती थोडं का होईना वाढवून जाते. हे दुसऱ्या दिवशी मोजलं जातं बरं का, मोजलं जातं, पुन्हा आहे तसं काढलं जातं आणि पुन्हा आहे तसं बघितलं जातं आणि दुसऱ्या दिवशी असं म्हणलं जातं की त्याच्यामध्ये ती वाढवून जाते. तर हे खरं आहे, मी स्वतः ते अनुभवलेलं आहे. म्हणजे आता 15 वर्ष बघते मी, अनुभव घेत असते. हळदी कुंकू वगैरे लावलं आणि ठेवून दिलं. बघा आता खूप सारं डेकोरेशन, कारण मला गेल्या वर्षीच कमेंट आलं होतं की अरे तुम्ही काहीच ठेवत नाही गौरीच्या पुढं खायला, आम्ही तर भरपूर पदार्थ ठेवतो, आमच्या तशा स्टेप्स असतात, त्याच्यावरती खूप सारी फळं, खूप साऱ्या गोष्टी आम्ही ठेवतो, मग तुम्ही काय एवढं काय करत नाही आहे, एवढं का साधं करता? तर मी याचं उत्तर गेल्या वर्षी पण दिलं आहे की तोच खर्च डेकोरेशनला याला त्याला खर्च घालण्यापेक्षा आम्ही तोच खर्च महाप्रसादाला घालत आहोत. जसं आपलं मनात म्हणजे मन परिवर्तन होतं किंवा आपल्याला काही गोष्टी कळायला लागतात त्यावेळेला मात्र आपण त्या गोष्टी फॉलो करतो, तसं आहे आमचं. त्यामुळं तो खर्च आम्ही महाप्रसाद जे येणाऱ्यांसाठी जेवण वगैरे ह्या गोष्टी करतो.
जरी तुमची काळजी आमची.
ए बाई, डुलू नको, डुलू नको, डुलू नको.
आयुष्यमान भव, यशस्वी भव, देव बाप्पा तुला चांगली बुद्धी देव. आणि म्हणालो मी.
भरलेले खीर सोमवारी त्यांना देऊया भरून.
शनिवारी तुला सांगितलंस का मामी?
तो सांगितलं.
शनिवारी देतो मग.
हो.
मग ती भरलेली आणून लावतो ना डायरेक्ट.
तर आता इथे स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे आणि आमचे जे आचार्य आहेत मग ते म्हणजे आपले ह्याचे पण असू दे, पूजा केली ना तेव्हाचे पण आचारी. आणि आता कमेंट येतील मला की ह्या शेगड्यांची का पूजा करायला लागला, येतात बाबा काही बऱ्याच जागी असतं नसतं पद्धती वगैरे. तर इकडे ना कधीही तुम्ही मोठा स्वयंपाक करा छोटा करा, तर तुम्ही बघितलेलं आहे मी सुद्धा स्वयंपाक करताना घरातला एकदम असा मोठा असू दे आणि तो जर बनवायचा असेल तर मी सुद्धा शेगडीची पूजा करते. तसंच आम्हाला इथं आमचे जे आचार्य होते ना काका, त्यांनी सांगितलं की बाबा ह्या शेगडींची पूजा वगैरे करून घ्या.
ए आरू, चप्पल कुठला बघ की.
झालं बघ याला सुरुवात.
अबे आमचं नाही वाटतं आता कसं तर तसलं ना. थांब थांब, मी आलो, राहू दे, मला कळलं नाही तू.
बापरे, अक्का सिलेंडर उचललाय.
शिरा बघ पप्पांच्या दिसायला लागला. हा हा हा, आपलं गाणं हो इथे.
घ्या.
वर ठेवू, लांब ठेवू.
तर आता मोठा स्वयंपाक सुरू झाला. तिकडे दादा आहे, सागर आहे, सोबत वर्षाचे मिस्टर आहेत, आर्यन आहे आणि आपले आचारी काका, एवढी जण आहेत, त्यांचं ते बघतात. आणि कॉलनीमध्ये जे काही निमंत्रण द्यायचं होतं संध्याकाळी पूजेचं म्हणजे आरतीचं आणि महाप्रसादाचं, तर त्याच्यासाठी मी आणि शिवानी आम्ही दोघी निघालेलो होतो. मी कधीच जात नसते. भरपूर साऱ्या जणी कॉलनीतल्या म्हणतात की शिवानीला म्हणतात तिची काही ओळख भरपूर साऱ्या जागी आहे, पण मी कधीच कशात सामील नसते ना. माझं माझं काम आणि ते घर आणि ते यूट्यूब आणि आता आणि भर व्यवसाय. त्यामुळे बरेच जण तिला म्हणतात की तुमच्या नंदुबाई येत नाहीत, कुठं दिसत नाहीत, काय व्हिडिओ बघतात सगळेजण, पण बोललं जातं. म्हणून म्हटलं चला आता आपणच जाऊया. यावर्षीचं गेल्या वर्षी दादांनी दिलेलं आपण निमंत्रण देऊया. आणि सागरचं काय सुरू आहे बघा, त्याची एक मोटर जळालेली होती, त्याचं एक ते वेगळंच काम लागलेलं होतं, इकडून तिकडून तिकडून इकडे. चला पाठीमागचं थोडंसं दाखवलं घराची आपली साईड.
हे बघा आमच्या एरियात हिरवळ हिरवळ हिरवळ, कुठं तर असं आहे गं, सगळीकडे हिरवळ हिरवळ आहे का हे गवात आहे बघ. घाणेरडं म्हणतात ना याला, झुडपत गावाकडे काय तर म्हणतात की घाणेरडीची झाडं. चला कॉलनीला निमंत्रण दिलं. झेंडा मात्र कसा फडकतोय बघ. फुल. तर चला मी तिकडून आले आणि बाहेर पाऊस एक सुरू झालाय, पावसाचा एक मधीच. तर बाहेर आता आचारी मामा आलेले आहेत, त्यांचा स्वयंपाक चालू आहे. मी हे सगळा पसारा आवरायला लागलेले, कारण भांडी किटण घासलेली होती पण पसारा भरपूर होता. बाहेरचं थोडंसं दाखवते काय काय चालू आहे काय काय नाही. थोडासा आईचा व्हिडिओ लावलेला मी आता, एवढा वेळ पण नव्हता, पण आईचा व्हिडिओ लावलेला होता, पण मला बघायलाच झालं नाही 2 दिवस कुठले व्हिडिओ काय. हे बघा आमचं काम झालं, आता ह्यांची पळापळ आहे.
एक काम करायचं, लाईट आल्या ना ते बारीक करायचं.
हां
बघा पाऊस किती खोटा आहे. सगळं झालं सुरुवात आणि इथून जे पाऊस सुरू झाला रे बाबा, पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत एक सलग मोठा पाऊस जो आहे तो सुरू झालेला होता. पण ते नशीब तेव्हा ते छत होतं, सगळं होतं, त्यामुळे स्वयंपाक करताना काही प्रॉब्लेम आला. पण एक डोक्यामध्ये टेन्शन असतं ना की आपण एवढं सगळं घाट घातलाय, एवढं 100-150 लोकांचं बनवतोय आणि पडता पाऊस आहे, लोकं कशी येणार पावसात? आपण एक डोक्यात विचार, ते एक टेन्शन सुरू होतं डोक्यात. पण मी तुम्हाला कायम माहिती आहे की मला काय असं वाटलं ना किंवा प्रेशराईज वाटलं डोक्याला किंवा विचार जास्त यायला लागले ना, मी सगळं भगवान भरोसे <laughs> सोडून देते. कारण आपल्या हातात तर नाही आहे ना ते थांबवणं किंवा त्या पावसाचं काय करणं. आपण तर सगळ्या गोष्टी बघून गेलेल्या असतात आणि पुन्हा अचानक जर असं काय होत असेल तर आपण त्याला काहीही करू शकत नाही आहे.
हो, तिकडनं इकडं मारा.
तर यांचं सगळ्यांचं सुरू होतं आणि मी सगळ्यांसाठी पुन्हा ठेवलेला होता चहा. आणि दरवर्षी आई असते ह्या दिवसाला ना, त्यामुळे एक वेगळा उत्साह असतो. उत्साह तर आहेच बघा, कुठलाही कार्यक्रम असताना तुम्हाला माहिती आहे माझी एनर्जी लेवल चांगलीच असते, पण शेवटी डोक्यामध्ये होतं ना की ती एक पाहिजे होती.
बाहेर ही करते तोपर्यंत ना खाऊची पानं आणलीत बघा. हे बघा शेंडा मोडका, कुठं फाटकच, कुठं तुटकच. आणि लोक पण काय करतात, विक्रीवाली व्यवस्थित देत नाहीत, बघून असं द्यावं असं नाही. जाई नाही का? आता ह्यात किती खराब निघतील बघा पानं. आतल्या साईडला असं घालतात. ती भाजीवाली पण तशीच करतात. भाजीवाली तर लई बाबा मधी हे घालतात, काय होते, तण, तण जे असतं ना, ते तण घालतात मधी. भाजी कमी आणि गवात जास्त निघतं. अवघड आहे, कुठं कुठं भेसळ करतील काय गॅरंटी नाही. कोणतरी आहे का प्युअर? एवढी पानं खराब निघाली, जाऊ दे. गजरा आणि हार आणायला लावलेला, आणले गौराबाईसाठी आज. तर गौरांसाठी हे गजरा आणलेले आहेत. आता नाही, संध्याकाळी लागणार. आता जेवण करायला लागले त्या, जेवू दे त्यांना, पोट भरून जेवू दे. हे बघा की पानं कशी दिलेत.
संध्याकाळी लागणारी खाऊची पानं वंशासाठी ती सगळी धुवून घेतली. आजच तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो गौरीचा पूर्णपणे फिनिश करणार होते. जास्त एडिटिंगला वेळ मिळाला नाही, कारण आजही माझी धावपळ सुरू आहे. कारण का आपण जे गणपती बाप्पा दिलेले होते ना कॉलनीमध्ये, तिथे महापूजा आणि जो काही सत्यनारायण, त्या सत्यनारायणचा मान जो आहे तो आज आम्हाला दिलेला आहे. कारण जे गणपती देतात त्यांचाच मान असतो, हे मला पहिल्यांदा माहीत झालं. त्यामुळे त्याला लागणारा जो काही आपला सव्वा सव्वा किलोचा जो प्रसाद असतो तो प्रसाद, पुरण पोळी ह्या सगळ्या गोष्टी आज होत्या. अन्यथा माझं ते पण झालं असतं, पूर्ण व्हिडिओ जो आहे मोठा तुम्हाला देता आला असता. अन्यथा भरपूर साऱ्या जणींच्या कमेंट येतील, काय ताई छोटा व्हिडिओ पाठवते, काय करू, सगळं बघायचं आहे. त्यामुळे सकाळपासून थोडंसं म्हणजे घरातलं पण बघितलं, पुन्हा ते पूजेचं पण तयारी सुरू आहे, त्यात ऑर्डरी पण आहेत, त्यात मग हे पण काम, म्हणून थोडंसं छोटा व्हिडिओ आलेला आहे. आणि आता जो काय आहे तो आजच क्लिअर केला असता. तर जो आपला म्हणजे महाप्रसादामध्ये सांज्याचा शिरा बनवला जातो ना, कारण आम्ही तो मेनू ठेवला आहे, त्याच्यासाठी मी बघितलं तर वेलदोडे, सुंठ आणि जायफळ हे आचार्यांनी मला सांगितले, हे तिन्ही एकत्र वाटून द्या. मी म्हणले हे सुंठ कशाला घालायची, तर ते म्हणले याच्यामध्ये सुंठ घातली जाते तेव्हा तुम्हाला तो महाप्रसादाचा सांजा टेस्टी लागतो.
कोण नेसवला?
पुढच्या दिदीने विसर नेसवलं.
होय.
होय, तिचा कोर्स झाला ना.
हा, माझ्या साडीला जास्त होलं पडले नाही ते ना. आणि हा का ब्लाऊज घातलाय त्याच्यावर?
म्हणजे?
हा त्याच्यावरचा नाही आहे.
नाहीच ब्लाऊज.
काय आणलं ते?
मोठी एक पिशवी आहे का बघ.
का?
आणि त्यात हे भर, आणि ते मऊ होणार.
वर आहे बघ पिशवी यांचं.
कुठली?
गौरीची काटेरी.